नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. गेल्या 3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांचं एक भाषण झालेलं आहे. भाषणाचा विषय होता विश्वगुरु भारत. हे विश्वगुरु भारतचं जे भाषण त्यांनी केलेलं आहे हे 1.25 तासाचं भाषण आहे. त्याच्यामध्ये एक ओळ अशी आहे भाषणात, एक वाक्य असं आहे की रोज एक नवीन प्रकरण उकरून काढून काही लोक स्थानिक हिंदूंचे नेते व्हायचा प्रयत्न करतायत, हे व्हायला नकोय, अशा अर्थाचं ते एक वाक्य आहे. 1.25 तासाच्या भाषणातल्या या एका वाक्यावरून गदारोळ सुरू झालेला आहे. बरेच लोक बरंच काय काय लिहित आहेत. ते भाषणात काय म्हणाले, भाषणाचा विषय काय होता, याचं विवेचन आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागात करूया. पण अशा प्रकारचं त्यांच्या भाषणातलं एकच वाक्य घेऊन अर्थाचा अनर्थ करत गदारोळ माजवण्याचा प्रकार हा आज पहिल्यांदा झालेला नाही. साधारणपणे 3 एक वर्षापूर्वी मुस्लिम राष्ट्रीय मंच या संस्थेनं त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये भागवतांना प्रमुख पाहुणा म्हणून निमंत्रित केलं होतं. तिथे भाषण करताना त्यांनी या देशातले मुसलमान आणि हिंदू यांचा DNA एकच आहे असं वाक्य उच्चारलेलं आहे. मग त्याच्यावरनं काही लोकांनी टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. काही गृहस्थांनी गोळवलकर गुरुजींच्या विचारापासून भागवत संघाला भरकटवतायत अशा अर्थ एका गृहस्थांनी म्हटलं. मग मी त्यांना हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला की गोळवलकर गुरुजींच्या विचारांपासून कुठेही भरकटलेलं नाही. बंच ऑफ थॉट्स हे गोळवलकर गुरुजींच्या वेगवेगळ्या प्रसंगात दिलेली भाषणं, त्यांचा पत्रव्यवहार, त्यांनी घेतलेल्या बैठका, यामध्ये जे बोललेले आहेत, विचार मांडलेले आहेत, त्याचं संकलन त्या बंच ऑफ थॉट्समध्ये आहेत, विचारधन. त्याच्यामध्ये डॉक्टर जिलानी या पत्रकारांना त्यांनी दिलेली एक मुलाखत आहे. ते पत्रकार होते डॉक्टर जिलानी, विद्वान होते, अभ्यासू होते. त्यांनी गोळवलकर गुरुजींची एक मुलाखत घेतलेली आहे, ती त्या बंच ऑफ थॉट्समध्ये आहे.
त्याच्यामध्ये डॉक्टर जिलानींनी त्यांना एक प्रश्न विचारला आहे. प्रश्न असा आहे की भारतातल्या मुसलमानांविषयी आपण काय विचार करता? त्याच्यावर गोळवलकर गुरुजींनी उत्तर हे दिलेलं आहे की भारतातले मुसलमान हे बाहेरनं आलेले नाहीत, त्यांचे पूर्वज याच देशातले हिंदू होते. त्यावेळेला परिस्थितीच्या रेट्यामुळे त्यांना इस्लाम स्वीकारावं लागलं, पण हिंदू आणि मुसलमान यांचे पूर्वज एकच आहेत. मग हिंदू आणि मुसलमान यांचे पूर्वज एकच आहेत आणि हिंदू आणि मुसलमान यांचा DNA एकच आहे, याचा अर्थ एकच होतो ना. पण नाही, त्यांनी भरकटवलं, हा काय आग्रह ते सोडायला तयार नाहीत, मल्लीनाथी देखील करत राहिले. पण मी तो मग विषय सोडला, त्यांना जे दाखवायचं ते दाखवून दिलं, मी सांगून टाकलं. पण काही काळ तो गदारोळ सुरू राहिला, हळूहळू कालांतराने तो शमला. पण आजही मध्येच कोणाला तरी तो आठवतो आणि तो विषय उकरून काढला जातो. <clears throat> त्यानंतर जवळजवळ 2 वर्षापूर्वी नागपूरला एका पुस्तकाचं प्रकाशन मोहनराव भागवत यांच्या हस्ते झालं. पुस्तकाचा विषय हा वर्णव्यवस्था, अस्पृश्यता हा तो विषय होता. मग त्यांनी आपल्या भाषणात जे म्हटलं त्याची लोकसत्तानं चुकीची बातमी दिली. मुद्दामून मी या वर्तमानपत्राचं नाव घेतलंय. लोकसत्तानं जी बातमी दिली त्याच्यात असं म्हटलं, ब्राह्मणांनी प्रायश्चित्त केलं पाहिजे असं भागवत म्हणाले. मग झालं, झोड उठली. आता संघाचे सरसंघचालक काय म्हणतील आणि काय म्हणणार नाहीत, गेली 55 वर्ष संघात जात असल्यामुळे, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेऊन काम केलेलं असल्यामुळे संघाचे सरसंघचालक काय म्हणतील आणि काय म्हणणार नाहीत याचा अंदाज येतो. मग मी ते मुळातलं भाषण मिळवायचा प्रयत्न केला आणि लगेच मला ते मिळालं, कारण एका कार्यकर्त्यानं त्या संपूर्ण भाषणाची एक क्लिपिंग ही इंटरनेटवर टाकली, ओपन डोमेनमध्ये टाकली, मला ते भाषण ऐकायला मिळालं. त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपल्या समाजानं, आपल्या हा सुद्धा शब्द नाही, समाजानं बराच मोठा काळ आपल्याच समाजातल्या एका वर्गाशी अस्पृश्यतेचा व्यवहार केला, अन्याय केलाय, अत्याचार केलेला आहे, त्यामुळे समाजानं प्रायश्चित्त केलं पाहिजे. त्या संपूर्ण भाषणामध्ये ब्राह्मण हा शब्दच नाही.
पण हा जो लोकसत्ता आहे त्याचे जे संपादक आहेत त्यांनी मागे मदर टेरेसांच्या संतपदावर एक फार सुरेख अग्रलेख लिहिला होता आणि नंतर तो त्यांनी मागे घेतला. असे हे स्वतःचाच अग्रलेख घेणारे, मागे घेणारे संपादक आणि त्यांनी चालवलेलं हे वृत्तपत्र, पण अनेकांना त्यांच्या या बातमीवर विश्वास बसला आणि मोहनराव भागवतांवर टीकेची झोड उठायला सुरुवात केली. मग मी ती क्लिपिंग जी आहे ती क्लिपिंग ज्यांनी ज्यांनी म्हटलं ती मी माझ्या फेसबुक पेजवर टाकली की ही ती क्लिपिंग आहे, ही ऐका आणि कुठे ब्राह्मण म्हटलंय ते सांगा. आता ज्यांनी टीकेची झोड उठवली त्यांच्यापैकी तिघांच्या तीन वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या, त्या मासलेवाईक प्रतिक्रिया आहेत म्हणून इथे सांगतोय. एकानी, ते माझे परिचित पण आहेत, मी राहतो त्याच्या जवळच, तेही राहतात, त्यांनी लगेच मान्य केलं आमची चूक झाली, मान्य केलं, प्रांजळपणे मान्य केलं. एक जण होते, त्यांचं उत्तर आलं माझ्याकडे क्लिपिंग ऐकण्याची व्यवस्था नाही. मग त्यांना म्हटलं क्लिपिंग ऐकण्याची व्यवस्था नाही तर मग प्रतिक्रिया देण्याची घाई कशाला, आधी क्लिपिंग मिळवा, ती ऐकण्याची व्यवस्था करून घ्या, ती ऐका, मग प्रतिक्रिया द्या. पण तेवढा धीर नाही ना, लगेच कीबोर्ड बडवायला सुरुवात केली पाहिजे. आणि तिसरी प्रतिक्रिया तर आणखीन मजेशीर होती. त्यांनीही भागवतांवर झोड उठवली होती, टीका केली होती. ते मलाच प्रतिप्रश्न विचारायला लागले, मग आता संघ काय करतोय याच्या विरुद्ध? म्हटलं वा साहेब, तुम्ही सुद्धा त्या बुद्धिभेदाला बळी पडलात आणि आता संघ काय करतोय म्हणून विचारताय का? तुम्ही बुद्धिभेदाला बळी पडतात ते पडू नका, हे पहिलं लक्षात घ्या. हे दुसरं उदाहरण. आणि तिसरं उदाहरण, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अपेक्षेपेक्षा पुष्कळच, म्हणजे 14 साल आणि 19 सालपेक्षा सुद्धा कमी जागा मिळाल्या. मग त्यावरनं मग आधी मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस या सगळ्यांवर झोड उठवायला सुरुवात केली. आता इथे त्यानंतर मोहनराव भागवतांचं एक भाषण नागपूरला झालेलं आहे. संघाच्या कार्यकर्त्यांच्या एका वर्गाच्या समारोप प्रसंगी त्यांनी ते दिलेलं भाषण आहे. त्या भाषणामध्ये एक वाक्य आहे, मणिपूरकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तेवढं एकच वाक्य उचललं, 50 मिनिटाचं भाषण आहे ते, त्यातलं एकच वाक्य, त्याच्यावरच आरडाओरडा माध्यमांमध्ये झाला. मग माध्यमांना हे सुचवायचं आहे का की मणिपूरमध्ये सगळ्या देशामध्ये हा रिझल्ट आला म्हणून निवडणुकीचा? खरं तर भागवतांनी जे भाषण केलेलं आहे त्याच्यात सुरुवातीला त्यांनी मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळाची स्तुती केलेली आहे, प्रशंसा केलेली आहे.
आंतरराष्ट्रीय मंचावर भारताची पत वाढली, भारताचं अर्थकारण त्याची प्रगती झाली, GDP वाढला असं त्यांनी म्हटलेलं आहे. मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळाची त्यांनी प्रशंसा केलेली आहे. नंतर ते मणिपूरकडे वळले. मणिपूरबद्दल बोलताना देखील त्यांनी असं म्हटलं की गेली 10 वर्ष मणिपूरमध्ये शांतता नांदते, अशांती नाहीशी झाली. असं वाटायला लागलं की मणिपूरमधलं गन कल्चर हे संपलं, हत्या नाहीशा झाल्या, बंद झाल्या. आणि अचानक मागच्या वर्षी तिथे उपद्रव माजला. पुढे ते वाक्य असं म्हणतात, किंवा माजवला गेला असं पुढे ते वाक्य म्हणतात. म्हणजे 10 वर्ष मोदी तिथे सत्तेवर आल्यानंतर मणिपूर शांत होतं, ही त्यांनी मोदींची केलेली प्रशंसा आहे का कानउघाडणी आहे? आणि मग मागच्या वर्षी गदारोळ अराजक माजवलं गेलं असं ते म्हणतात, म्हणजे कोणीतरी ते मुद्दामून केलंय. आणि मग ते म्हणतात मणिपूरकडे लक्ष द्यायची गरज आहे. हे त्यांनी मोदींना नाही म्हटलेलं, हे सर्वसामान्य मोदी मणिपूरकडे लक्ष देण्याची गरज आहे असं म्हटलंय. पण तेवढं एकच वाक्य उच्चारून घरचा आहेर, मोदींची कान उघाडणी अशा प्रकारची वक्तव्य यायला लागली. आणि त्या भाषणाच्या नंतरच्या भागामध्ये स्वयंसेवक कसा असला पाहिजे याविषयी ते स्वयंसेवकांना मार्गदर्शन करते झाले. इथे हेही लक्षात घेतलं पाहिजे, 84 साली 85 साली देखील अशीच परिस्थिती झाली होती. भाजपला फक्त 2च जागा मिळाल्या. त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता, पण वर्तमानपत्रातनं अनेकांनी मग भाजपला कमी लेखा, मग संघामुळे झालं, भाजपचं असं भाजपचं तसं, टीकेला सुरुवात केली. संघाने कुठेही जाहीरपणे भाजपची कान उघाडणी केली नाही, पण योग्य त्या मंडळींशी योग्य त्या पद्धतीनं चर्चा केल्या, कुठे गडबड झाली याचा शोध घेतला, आत्मचिंतन केलं, भाजपला काही नवीन चांगले कार्यकर्ते दिले आणि 4च वर्षानंतर झालेल्या निवडणुकीत भाजपला 89 जागा मिळाल्या. 1989 साली पुढची निवडणूक झाली, 2 जागा मिळाल्या होत्या, 4च वर्षानंतर 89 जागा झाल्या.
हे संघानं केलेलं, आरडाओरडा नाही केला जाहीर मंचावरून. ही संघाची पद्धत आहे. काही सांगायचं असेल तर योग्य त्या व्यक्तींद्वारा योग्य त्या व्यक्तींशी बोलून कारणमीमांसा शोधून काढून त्याची चर्चा केली जाते. आणि नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये विशेषतः हरियाणा आणि महाराष्ट्रात संघाचे कार्यकर्ते उतरले मैदानात, ठिकठिकाणी छोट्या छोट्या गटांमध्ये मिटिंगा घेतल्या, चर्चा केल्या, घरोघर गेले आणि दोन गोष्टी केल्या. निवडणुकीतले मुद्दे काय आहेत या विषयावर चर्चा केली. अमुक एका पक्षाला मत द्या हे परिवारातल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं नाही, भाजपचे त्यांच्या पक्षाचा प्रचार करत होते. त्यामुळे जा आणि मत द्या असा आग्रह लोकांना केला आणि मुद्दे काय आहेत याची चर्चा केली. त्याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रात दिसतोय. मतदानाचा टक्का हा 5% वाढला आणि अभूतपूर्व असं यश हे हिंदुत्ववादी शक्तींना महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मिळालं. म्हणजे भाजपला जेव्हा गरज असते तेव्हा संघच मैदानात उतरतो, संघाचे स्वयंसेवक उतरतात. आणि हे भागवतांना माहिती असल्याशिवाय झालं का? पण तरी सुद्धा भागवत हे मोदींना आणि योगींना गादीवरनं खाली उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. मोदी आणि योगींशी ते पंगा का घेतात? मग संघाचे स्वयंसेवक विधानसभा निवडणुकीमध्ये मैदानात उतरले, त्याला काय म्हणायचं? ते काय भागवतांना माहिती नव्हतं, त्यांच्या परवानगीशिवाय हे झालंय का? कोणी कुठे पंगा घेतला नाही. पण आपला TRP वाढला पाहिजे, आपल्या चॅनेलला लाईक्स मिळाले पाहिजेत, फॉलोअर्स मिळाले पाहिजेत, म्हणून असा काहीतरी एक विषय उकरून काढायचा. आता मुख्य भाषणाकडे येऊ. त्यांनी भाषणामध्ये मुख्यतः विश्वगुरु भारत ह्या दिशेने ते भाषण नेलेलं आहे. पाश्चात्य विचारधारा, पाश्चात्य चिंतन हे कसं प्रगती करत गेलं, भारतीय विचारधारा, हिंदू विचारधारा, हिंदू चिंतन हे कसं प्रगती करत गेलं, दोघांमध्ये फरक काय आहे, दोघांची प्रगती कशी कशी झाली अशी उदाहरणं देत, श्लोकांची उद्धृती देत त्यांनी विषय मांडलेला आहे. आणि मग ते म्हणतात पश्चिमेतल्या देशांना महाशक्ती व्हायचं आहे, भारताला विश्वगुरु व्हायचं आहे. महाशक्ती जो देश होते ती दुसऱ्या देशांवर आपलं वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करते.
विश्वगुरु म्हणून आपल्याला सगळ्या जगाचं नेतृत्व करत जगातल्या सगळ्याच देशांना योग्य त्या मार्गाने पुढे न्यायचं आहे. हा महाशक्ती आणि विश्वगुरूतला फरक आहे. आणि मग ते म्हणताना असं म्हणतात की विश्वगुरु जर व्हायचं असेल तर हिंदू समाज हा संघटित बलशाली व्हायला पाहिजे. हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कोणाचीही हिंमत होता कामा नये. आणि ते जर व्हायचं असेल तर रोज एक प्रकरण उकरून काढा, कुठल्या मशिदीखाली काय सापडतं याच्या मागे लागा. हे करून चालणार नाही. प्रगती देखील व्हायला पाहिजे, आर्थिक शक्ती, औद्योगिक शक्ती, सैनिकी शक्ती ही भारताची वाढली पाहिजे आणि हिंदू समाज शक्तिशाली झाला पाहिजे. म्हणजे काय काय आहे आज स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या मंडळींची देखील मानसिकता काय आहे? या देशामध्ये आजही हिंदूंची लोकसंख्या 75% आहे, मुस्लिमांची लोकसंख्या 20% आहे. पण अखंड भारताचा जर विषय काढला तर अरे नको, कशाला पाहिजे, आत्ताच जे आहेत ते आपल्याला झेपत नाहीत. वा, हिंदुत्ववादी म्हणायचं आणि 75% 20% झेपत नाहीत, ही स्थिती आहे आपली मनस्थिती. मग आता आणखीन कुठे आणता, आपल्या उरावर घेता अखंड भारताचा विषय करून? अशा प्रकारे चर्चा, अशा प्रकारचे प्रतिक्रिया येतात. मग संबलमध्ये काय झालं त्याच्यावर चर्चा करा, मग त्यांनी किती अतिक्रमण केली, किती मंदिरं पाडली, किती मंदिरं दडपली, ही चर्चा घरी बसून करणं सोपं आहे. पण मी ज्या भागामध्ये राहतो, ज्या गावात राहतो, ज्या शहरात राहतो, ज्या वस्तीत राहतो, तिथे काय चाललंय? तिथे लव जिहाद तर होत नाही ना? होत असेल तर मी माझ्या घरातनं बाहेर पडून तो लव जिहादचा कार्यक्रम होणार नाही यासाठी मी काय केलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. ही आज आपली परिस्थिती आहे. लव जिहाद होतो आपल्याला कळतच नाही. त्याची दुसरी बाजू, एखाद्या हिंदू मुलानं एखादी विधर्मी मुलगी ही लग्न करून घरी आणली तर मुळामध्ये असे किती हिंदू तरुण आहेत जे एखाद्या विधर्मी मुलीला लग्न करून घेऊन येतील? आणि एखादा जर घेऊन आला तर मग त्याच्या घरचे अशा या विधर्मी मुलीला हिंदू करून घेऊन स्वीकारतील का? ही हिंदू समाजाची समस्या आहे, ही जागोजागी सोडवली पाहिजे. त्याच्यासाठी हिंदू जागृत होऊन उभा राहायला पाहिजे. मला एक जुना प्रसंग आठवत आहे. राम जन्मभूमीचं आंदोलन 85 साली नुकतं सुरू झालं होतं आणि त्यानंतर मी जिथे काम करत होतो त्याच ठिकाणचे एक कार्यकर्ते, माझ्यापेक्षा वयाने थोडे मोठे, त्यांचे एक वर्गमित्र त्यांच्या घरी आले होते आणि तिथे बसून आमच्या सहज गप्पा सुरू झाल्या. हे जे त्यांचे वर्गमित्र आले होते हे मुस्लिम धर्मीय आहेत. राम जन्मभूमीचं आंदोलन नुकतंच सुरू झालं होतं आणि गप्पांच्या ओघात मी त्यांना असं म्हटलं, ज्या बाबराच्या आक्रमणामुळे ते राम मंदिर तोडलं गेलं, ज्या बाबराच्या आक्रमणामुळे तुमच्या पूर्वजांना आपला धर्म सोडून इस्लाम स्वीकारावा लागला, ते राम मंदिर पुन्हा उभं करताय, तुमचा पाठिंबा खरं तुम्ही इथे दिला पाहिजे, अत्याचार तुमच्या पूर्वजांवर झालेले आहेत. आणि मग गप्पांच्या ओघात त्यांना असं म्हटलं, खरं तर तुम्ही आता या परत इकडे घरवापसी करा, परावर्तन करून घ्या. त्यांनी मला जे उत्तर दिलं ते फार महत्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलं, मी यायला तयार आहे, आज येतो. माझ्या घरी 4 मुली आहेत, मला ह्या 4 मुलींशी लग्न करतील असे 4 हिंदू मुलगे तुम्ही आणून उभे करू शकता का? मी निरुत्तर झालो, कारण ही आपल्या हिंदू समाजाची स्थिती आहे. असे परावर्तन करून आलेल्या मुलींसोबत विवाह करायला किती मुलगे उभे राहतील, हे सुधारलं पाहिजे. आज आपण बघतो, आपण जिथे राहतो तिथे सगळीकडे फळांचा व्यापार कोणाच्या हातात गेलाय, मच्छी मटणाचा व्यापार कोणाच्या हातात गेलाय. आज हलाल मटण आपल्याला खावं लागतं, झटका मटण नाही, कारण झटका मटण देणारे कसाईच नाहीत, खाटीकच नाहीत. मग ती आपली स्थिती यायला नको का? का फक्त हलाल केलेलंच खायचं आम्ही? मग झटका मटणाचं दुकान उघडणारा एखादा खाटीक किंवा कोणीही हा उभा करण्याचा प्रयत्न आपण करतो का? हा चर्चेचा विषय आहे. संभलमध्ये काय होत आहे त्याच्यावरनं आनंदित होऊन किंवा काळजी करून उपयोग नाही. मी जिथे राहतो तिकडचं काय? आज आपण टायरवाला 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 म्हणून थट्टेच्या सुरात बोलतो, पण हे जे टायरवाले असतात ना, त्यांच्या हातात रॉड वगैरे सगळं असतात. ते कधी तो रॉड आपल्या डोक्यात घालतील समजणार पण नाही. मग हिंदू टायरवाला का नाही? हिंदू मोटर मेकॅनिक का नाही? हा खरा प्रश्न आहे. ठिकठिकाणचे हे प्रश्न आहेत. अनेक ठिकाणी कुठे गुरुवार बाजार, कुठे बुधवार बाजार, कुठे शुक्रवार बाजार हे भरतात. हे बेकायदेशीर बाजार आहेत, पण दलाली घेऊन त्यांना बाजार भरवायची सोय कोण करतात? त्यांच्याकडनं दलालीचे पैसे कोण घेतात? हे करणारे सगळे हिंदू आहेत. आणि आपल्या हिंदू समाजातले घरोघरचे लोक, चला आज बुधवार बाजार आहे, निघाले 5 वाजता घरातनं, सगळ्यांची दिशा त्या बुधवार बाजाराकडे, का तर तिथे स्वस्तात वस्तू मिळतात. पण तिथे सगळे विधर्मी मंडळींचे स्टॉल लागलेले आहेत, पण ती भाजी आणि अन्य वस्तू थोड्या स्वस्तात मिळतात म्हणून आपण तिथे जातो. तिथे हिंदू व्यापारी कमी आहेत. ही परिस्थिती बदलली पाहिजे. का नाही आमचा हिंदू व्यापारी? आर्थिक कोंडी करायची असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतील, तिथे लक्ष पाहिजे. नाहीतर आपण संबल संबल करत नाचत राहू आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद होत एक दिवस त्या संबलची स्थिती पुन्हा पूर्ववत होईल. ही स्थिती यायला नको आहे. याचा विचार आपण करायला हवाय. हे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद सुरू आहेत. जमिनीचा जिहाद, व्यापाराचा जिहाद, लव जिहाद, किती प्रकारचे जिहाद. आणि ते आपल्या स्थानिक पातळीवर आपण जिथे राहतो त्याच्या आजूबाजूला हे चाललेत. त्याचा विचार केला पाहिजे, तर हिंदू समाज संघटित होऊन उभा राहील. मिशनऱ्यांचे धर्मांतरणाचे चाळे चाललेले आहेत सगळीकडे. ते जातात, वाड्या वस्त्यांवर जातात. ते धर्मांतरणाचे चाळे थांबावेत म्हणून आम्ही काय प्रयत्न करतो? ते केव्हाच लोकांच्या गळ्यामध्ये क्रॉस अडकवतात आणि मोकळे होतात, आम्हाला समजत देखील नाही. हे धर्मांतरणाचे प्रकार कसे थांबतील, या सगळ्या मंडळींची घरवापसी कशी होईल, त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर प्रयत्न करणं आवश्यक आहे. आज हिंदू समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम चालू आहे आणि आपण खुशाल भांडतो. हे स्थानिक, हे परप्रांतीय, सगळे हिंदूच आहेत. आमच्या इकडच्या विधर्मीला म्यानमारमध्ये त्यांच्यावर कोणीतरी अत्याचार करतं म्हणून ते इकडे आझाद मैदानावर नासधूस करतात. आणि बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत. या देशातला 75% हिंदू समाज गपगार बसलाय. कुठे थोडीफार निदर्शनं होतात, त्याच्यासाठी लोक जमवायला किती प्रयत्न करावा लागतो. मग हे संबल सारख्या गोष्टी सगळीकडे करून ही समस्या सुटणार नाहीये. स्थानिक पातळीवर आपल्या आजूबाजूलाही जागृती करावी लागेल, हे भागवतांचं म्हणणं आहे. हिंदू समाज इतका शक्तिशाली झाला पाहिजे की आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघायची कोणाचीही हिंमत होणार नाही, तर मग आपण विश्वगुरु म्हणू. आपल्याला कोणाकडे वाकड्या नजरेनं बघायचं नाही, पण आपल्याकडे सुद्धा कोणी वाकड्या नजरेनं बघू नये, ही समाजाची स्थिती आणली पाहिजे. आज बांगलादेशी घुसखोर हे अनेक भागांमध्ये त्या बांगलादेशी महिला, बांगलादेशी मुस्लिम महिला या घरोघर मोलकरणीचं काम करतात.
आणि मग मी जिथे राहतो तिथेच आमच्या परिचितांचं एक म्हणणं काय, त्या खाडा करत नाहीत, त्या नियमितपणे येतात, थोडं कमी पैशात काम करतात, आपल्या मोलकरणी खाडा करतात, म्हणून आम्ही त्यांना ठेवतो. एक दिवस हीच मंडळी आपल्याला हुसकावून लावतील, याच्याकडे आपलं लक्ष नाही. ते इथे येतात, त्यांना रोजगार मिळतो. आर्थिक कोंडी करायची असेल तर या बांगलादेशी महिलांना इथे रोजगार मिळणार नाही, हे कठोरपणे अंमलात आणावं लागेल. नुसतं संबल आणि कुठल्या मशिदीखाली कुठे शिवलिंग फिरतं हे शोधत राहून चालणार नाही. हे छोटे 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 विषय आहेत की ज्याच्या माध्यमातून हिंदू समाज शक्तिशाली करावा लागेल. आणि नेमकं तिथेच आपण स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असताना याच गोष्टींकडे आपलं लक्ष नाही किंवा माहिती पडलं तरी आपण काही करत नाही. आपल्याला चर्चा वाद करायला खूप आवडतं, पण मूलभूत प्रश्नांकडे आपलं दुर्लक्ष होत आहे. मोहनराव भागवतांच्या म्हणण्याचा हा अर्थ आहे, त्यांनी हिंदू मजबूत असला पाहिजे असं म्हटलंय, पण तेवढंच सोडून मोदींशी पंगा घेतायत, योगींशी पंगा घेतायत. पंगा घ्यायचा असताना तर मग हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये संघाचे कार्यकर्ते उतरले नसते मैदानात, हेही लक्षात घ्या. आणि त्यामुळे बरं, यातल्या अनेक मंडळी असे आहेत की ज्यांनी मुळातलं भाषण ऐकलेलंच नाही, प्रतिक्रिया लगेच द्यायला सुरुवात केली. आज मी एकानं विचारलं, तुम्ही मुळातलं भाषण तरी ऐकलाय का? म्हणे कशाला ऐकायला पाहिजे, काय गरज आहे? आता ह्यांच्यासमोर काय बोलायचं? मुळातलं भाषण ऐकायचं नाही त्याच्यावर टिप्पणी करायची. ही आपली मानसिकता ही बदलली पाहिजे. हिंदू समाजासमोर खरा धोका काय आहे, आपण जिथे राहतो तिथे स्थानिक पातळीवर काय चाललंय हे हिंदू समाजानं बघितलं पाहिजे. ही आजची काळाची गरज आहे. हा विषय जर आपल्याला पटला असेल तर लाईक करा, शेअर करा. या विषयाबद्दल आपला जर काही अभिप्राय असेल तर तो यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.